माझ्या या घरात कुणी ऐकतच नाहीये यार, माझ्या शब्दालाच किंमत नाहीये. आजवर माझी माणसं माझी माणसं करत मी सगळ्यांनी इतकं प्रेम दिलं आणि आज माझ्याच घरात मलाच कोणी विचारत नाहीये. एक काम करतो, स्टेटसलाच टाकतो, लवकरात लवकर स्वतःवरती प्रेम करायला शिका, नाहीतर तुम्ही इतरांच्या नजरेत कधीही शून्य होऊ शकता. समजने वाले को इशारा काफी. टाकलं स्टेटस. इमोशन्स व्यक्त करण्यासाठी किंवा स्वतःला एक्सप्रेस करण्यासाठी एक बेस्ट ठिकाण आहे, ते म्हणजे इंस्टाग्राम whatsapp status स्टोरी. आणि त्यामध्ये पण दुसऱ्याला काहीतरी दाखवून देण्यासाठी किंवा हलका फुलका का होईना पण बदला घेण्यासाठी एक टोळी कायम तत्पर असते. अरे त्याचा वाढदिवस आहे ना, त्याचा फोटो ठेव स्टोरीला, काहीतरी खाली लिही मस्तपैकी. एक मिनिट, त्यांनी टाकली होती का माझ्या बर्थडेची स्टोरी व्हॉट्सअप इंस्टाग्राम वरती? मग मी कशाला टाकू? तो विसरला असेल म्हणजे मी नाही विसरलोय, मी नाही टाकणार. आणि ह्या अशा बदला घेणाऱ्या टोळीनंतर येतात तुमच्या आयुष्यात डोकावणारे आणि तुमच्या यशाला बघून तुम्हाला नजर लावण्याचा प्रयत्न करणारी ही अशी लोक. चला आता एक काम करतो, मस्तपैकी सगळ्यांचे स्टेटस आणि स्टोरीज बघायला सुरुवात करतो. कोणाच्या आयुष्यात काय सुरू आहे? अरे बाप रे, हा तर फारच यशस्वी झालाय, नजर लावावी लागेल जरा याला आता. आणि आता सगळ्यात कॉमन, आपलं दुःख जगाला सांगत बसणारे. जगाला आपलं दुःख ऐकायचंय की नाही ऐकायचंय याचा विचार देखील करायचा नाही, पण स्टेटस टाकत सुटायचं. अगं ऐकून तरी घे. हॅलो, शे झालं ब्रेकअप. ते काम करतो, सलग धडाधड धडाधड इमोशनल स्टोरीज टाकतो, स्टेटस अपलोड करतो, आली तर आली परत. पर्सनली मला असं वाटतं की जर तुम्ही तुमचं दुःख कुणाला सांगितलं तर ते फक्त समोरच्याला कळतं, कमी होत नाही. जर तुम्हाला तुमचं दुःख शेअर करायचं असेल ना, तर समोर सुद्धा त्या लायकीची व्यक्ती हवी. सोशल मीडियावरती आपली स्टोरी, आपलं स्टेटस कसं असावं? मोटिवेशनल असावं, समाज प्रबोधनाचं असावं किंवा आपलं यश आपल्या जवळच्या माणसांना कळावं यासाठी असावं. कोणाला तरी काहीतरी दाखवून देण्यासाठी नसावं. गरज नसताना टाकलेली स्टोरी किंवा स्टेटस हे चोवीस तास सतत डोळ्यासमोर दिसणाऱ्या कचरा कुंडीसारखं आहे. टोमणे मारणारं, बदला घेणारं किंवा इमोशनल स्टेटस टाकण्यापेक्षा तुमच्या व्यक्तिमत्वाचं स्टेटस वाढवा.